श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो सर्वांना वाटते की आपल्या जोडीदाराला आपण आवडावे आपल्या जोडीदाराच्या आयुष्यात आपले ही खूप महत्त्व असावे त्यांचे जीवनात आपले महत्त्व इतरांपेक्षा जास्त असावे आणि आपला जोडीदार आपल्यावरती स्वतःपेक्षाही जास्त प्रेम आणि काळजी करावी आजचा व्हिडिओ पूर्णपणे शांत ऐकल्यानंतर तुमची ही काळजी कायमची मिटणार आहे आज आम्ही तुम्हाला व्हिडिओमधून तुमच्या जोडीदाराला आकर्षित करण्याचे तीन जबरदस्त ट्रिक सांगणार आहोत ज्यामुळे तुमचा जोडीदार तुमच्या प्रेमात पडेल तुम्हाला महत्त्व देऊ लागेल आतापर्यंत तुम्ही त्यांच्या प्रेमात रडला तोही ट्रिक्स वापरल्यामुळे तुमच्या प्रेमात तुमच्यासाठी रडेल त्या तीन ट्रिक्स कोणत्या आहे त्या ऐकण्यापूर्वी कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे मला आशीर्वाद प्रदान करा असे टाईप करा आणि स्वामींचा आशीर्वाद घ्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा आणि याची गरज आहे तर तुमचे काम यशस्वीरित्या पार पडेल स्वामी बघतो हो आपण कुणाला तरी आवडावे यासाठी आपण छान दिसावे याकरता आपण अनेक प्रयत्न करत असतो पण मी म्हणेन यासाठी प्रयत्न करणे योग्य आहे पण त्याहून योग्य हे असे जेव्हा तुम्ही तुम्हाला स्वतःला आवडेल यासाठी प्रयत्न करा जेव्हा तुम्हाला स्वतः आरशात पाहून समाधान वाटेल यासाठी तुम्ही तुम्हाला स्वतःला वेळ देणे आणि स्वतःवरती काम करणे महत्त्वाचे आहे कारण जेव्हा तुम्ही स्वतःला आवडेल तेव्हा तुम्ही इतरांना आवडाल आपले व्यक्तित्व आकर्षक असावे असे प्रत्येकाला वाटते आपण छान दिसावे याकरता आपण अनेक प्रयत्न करत असतो आपले व्यक्तित्व हे फक्त दिसण्यावर अवलंबून नसते हे जरी खरे असले तरी आपण व्यक्तिमत्व आकर्षक असावे असे प्रत्येक तरुण आणि तरुणीची इच्छा असते आकर्षण हे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका पार पडते जेव्हा आकर्षण निर्माण होते आणि आपण समोरच्या मनात जागा निर्माण करतो किंवा त्यांचे मन जिंकतो त्यावेळी पहिल्यांदा आपण त्या व्यक्तीकडे आकर्षित होतो त्यानंतर आपण प्रेमात पडतो आणि मन जिंकतो त्यामुळे आकर्षण यामध्ये चांगली भूमिका पार पाडते यामुळे आपण समोरच्या व्यक्तीच्या मनात खास स्थान निर्माण करतो हे स्थान पैशाने खरेदी केले जाऊ शकत नाही याकरता लोक अनेक प्रकारचे प्रयत्न करताना दिसतात जेणेकरून त्यांच्याकडे कुणीतरी आकर्षित व्हावे मात्र या बाबतीत प्रत्येक वेळी सकारात्मक रिझल्ट येईल असे बिलकुल होत नाही लॉ ऑफ ॲट्रॅक्शन लॉ ऑफ ॲट्रॅक्शन संदर्भात बोलायचे झाल्यास काही समांतर गोष्टी असतात की ज्या आकर्षण निर्माण करण्यास मदत करतात आकर्षित करण्याचे प्रभावी मार्ग एक आपल्या उपस्थितीची जाणीव करून घ्या तुम्ही कोणत्याही लग्नसंभारात विशेष समारंभात साहित्य महोत्सव असाल किंवा मित्रमंडळीमध्ये असाल त्यावेळी तुमची गुणवत्ता समोर आणा तुम्ही, तुम्ही, तुम्ही त्या कार्यक्रमात उपस्थित आहात किंवा आले आहात याची जाणीव लोकांना करून द्या मात्र आपल्या कला गुणाचे कौतुक करणे किंवा ढोल वाजवणे टाळा तुमचा ड्रेसिंग सेन्स ग्रुमिंग आणि फिजिकल फिटनेस हा नेहमीच मेंटेन ठेवा या तीन गोष्टी आहेत ज्या पहिल्या नजरेत लक्ष वेधून घेतात त्यामुळे याची निवड लक्षपूर्वक करा ऑक्सिजननुसार ट्रेडिंग ड्रेस शूज ट्रेड हेअरस्टाईल आदी गोष्टी चांगल्या असायला हव्यात जर तुम्ही फॅशन डिझायनर लेखक कवी गायक इत्यादी आहात तर या गोष्टी नजरेस यायला हव्यात त्यानंतर मग तिथे उपस्थित असलेले लोक तुमच्याकडे आकर्षित होतील बोलण्याची स्टाईल असावी दमदार जर तुमचा आउटफिटने किंवा कोणत्याही खास गुणामुळे कोणीही तुमच्याकडे आकर्षित झाले असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला किती वेळापर्यंत सोबत ठेवू शकता हे तुमच्या बोलण्यावर अवलंबून असते जर तुमच्या बोलण्यामध्ये लॉजिक ह्युमर आणि सकारात्मकता असेल तर मग कदाचित कुणी तुमच्यापासून दूर जाऊ शकत नाही तुमचे म्हणणे हे सोप्या भाषेने मांडा जर कुणी तुमच्यासोबत बोलताना चिडवून देण्याचा प्रयत्न करत असेल तर शांत राहून त्यांचे बोलणे ऐकून घ्या आणि समजून घ्या तुमचे म्हणणे आत्मविश्वासाने मांडा जास्तीत जास्त आकर्षक व्यक्तित्व करण्यासाठी तुमच्यातील सकारात्मकतेला नैसर्गिक मार्गाने टिकवून ठेवा कारण व्यक्तिमत्व विकासात सकारात्मकता सर्वात महत्त्वाची भूमिका बजावते तसेच एक चांगला वक्ता होण्यासोबतच तुम्ही चांगले श्रोते व्हा जर तुम्ही इतरांचे म्हणणे ऐकले नाही तर समोरचे व्यक्ती तुमचे ऐकणार नाही इतरांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतरच त्यांना चांगले उत्तर देता येईल यामुळे मित्रांचेही बोलणे नीट शांतपणे ऐकण्याची सवय लावा तीन स्मेल गुड फील गुड जसे तुम्हाला माहीत आहे की सुगंध हा बहुतेक लोकांना आकर्षित करतो जर कोणी तुमच्याजवळ आले तर त्याला चांगला सुहास आला पाहिजे सुगंधाशिवाय आकर्षणाची बाब पूर्ण होऊ शकत नाही यासाठी तुम्ही परफ्यूम सेंट इत्यादीला मदत घेऊ शकता गामांची दुर्गंधी तोंडाचा दुर्गंध तुम्ही यावरील समस्येशी तोंड देत असाल तर समस्यां या समस्यांपासून दूर करण्याचा प्रयत्न करा यासोबतच माउथ फ्रेशनर घ्यायला विसरू नका तोंडाची दुर्गंधी जवळ येणाऱ्या माणसाला दूर पळवण्याचे काम करतो दुर्गंधी दूर करण्याचे काम तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत करावे लागेल दुर्गंधीही तुमच्या आकर्षणाला बिघडवण्याचे काम करते धन्यवाद